तयारी सिद्धेश्वर यात्रेची - R. S मोगले साडीमध्ये बांधला लग्नाचा बस्ता.
डॉक्टर ओजस मयूर शहा यांचे Smiles thirty two absolute solution for dentistry. उपलब्ध सुविधा: रूट कॅनल ट्रीटमेंट, दात साफ करणे, अक्कल दाढेची शस्त्रक्रिया, कायमस्वरूपी दात बसवणे, इम्प्लांट, कवळी बसवणे, स्माईल डिझाईन, दातांना तार बसवणे, कंपोजिट फिलिंग. पत्ता: care of Navneet traders, Manik Chowk, hotel Anand Bhuvan समोर, Solapur. संपर्क nine six zero seven one five one seven one nine.
सोलापूरकरांना आता सिद्धेश्वर यात्रेचे वेध लागले आहेत. यात्रेच्या धार्मिक विधींना मानकऱ्यांच्या घरी दीपप्रज्वलन करून उद्यापासून प्रारंभ होणार आहे. बारा जानेवारी रोजी तैलाभिषेक सोहळा होणार असून तेरा जानेवारी रोजी यात्रेतील प्रमुख असा अक्षता सोहळा होणार आहे. सिद्धेश्वरांच्या हातातील योगदंडाबरोबर कुंभार कन्येचा प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडतो. तर चौदा जानेवारी रोजी होमविधीचा सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी लागणाऱ्या विविध वस्तूंची खरेदी सिद्धेश्वर देवस्थानकडून केली जाते. बुधवारी सायंकाळी चाटी गल्ली येथील R. S मोगले साडी सेंटरमध्ये परंपरेप्रमाणे यात्रेतील विवाह सोहळ्याचा बस्ता बांधण्यात आला. रेशीम वस्त्र, लिंगवस्त्र, रुमाल, उपरणं आदी बाबींचा यामध्ये समावेश असतो. R. S मोगले यांच्याकडे बस्ता बांधतेवेळी देवस्थान पंच कमिटीचे सदस्य सुरेश म्हेत्रे, रतन रिक्के, निळकंठप्पा कोनापुरे, विश्वनाथ लब्बा, प्रभुलिंग मैंदर्गी, सुधीर देशमुख, सिद्धेश थोबडे, बाळासाहेब भोगडे, सिद्धाराम पाच्छापुरे, राजेश सुतार, शरणप्पा साखरे, चंदन पाच्छापुरे आदी उपस्थित होते. शिवकुमार मोगले तसंच बाळासाहेब भोगडे यांनी याची माहिती दिली.
शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा बस्त्यासाठी लागणारे कापड घेण्यासाठी आज सर्व पंचमंडळीने आमच्या दुकानात येऊन हे लागणारे पारंपरिक साहित्य, त्यामध्ये रेशमी वस्त्र, चोळखण, धोती, उपरणं आणि त्यानंतर देवाचं वस्त्र असं सगळं खरेदी केलेले आहेत. ते दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे येतात. आमची चौथी पिढी या या सेवेचा आम्हाला आनंद मिळतो आहे. आम्हाला ह्या आमच्या भाग्याचं आहे आणि आम्हाला पंचकमिटीने दाखवलं आमच्यावरती हा आम्हाला एक प्रकारचा बहुमानच आहे असं आम्ही समजतो.
या यात्रेसाठी धार्मिक विधीसाठी जे काही साध्य साहित्य लागणार असतं त्याची खरेदीसाठी आज आम्ही आज निघालेलो आहोत. धार्मिक विधीसाठी जे काही कापड वगैरे, रेशमी कापड वगैरे जे काही लाग साहित्य लागतात ते आम्ही वर्षानुवर्ष परंपरेप्रमाणे मोगले यांच्या दुकानातून खरेदी करत असतो. त्याप्रमाणे आज आम्ही मोगले यांच्या दुकानात जा- कापडाची खरेदी केलेली आहे. यानंतर आम्ही किराणा सामान हे आ, सावळगी यांच्या दुकानातून खरेदी करतो. गूळ हे स्वामी यांच्या दुकानातून खरेदी करतो आणि त्याचप्रमाणे आ, सजावटीसाठी जे साहित्य लागते त्याची खरेदी आम्ही सास्तुराच्या दुकानातून करत असतो. जे वनस्पती, जे दुर्मिळ असे वनस्पती असतात त्याची खरेदी आम्ही आ, उपासे यांच्या दुकानातून खरेदी करतो. हे सर्व खरेदी हे जे जे आम्हाला द- देतात ते मा परंपरेप्रमाणे त्याच लोकांकडून आम्ही खरेदी करतो आणि हे आम्हाला जे साहित्य देणारे लोक हे नाममात्र किमतीमध्ये आम्हाला देतात. जी परंपरा पूर्वीपासून आहे ती त्या परंपरेप्रमाणे आम्हाला नाममात्र किमतीमध्ये देतात. ध- धर्माधिकारी म्हणून जे सराफ आहेत ते आ, मंगळसूत्र देतात आणि त्याच्या त्याची त्यांनी किंमत आजही त्यांनी एक रुपये नव्वद पैसेच एवढी ही किंमत घेतात. अशाप्रमाणे सर्व यात्रा ही भक्तिभावाने अ, ते सर्व धार्मिक विधी इथे केले जाते.
कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज आयसीयू, महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता एकशे पंचावन्न ऑब्लिक चार, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर बावन्न त्रेचाळीस पासष्ट.